नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वाधिक वर्दळीचा महामार्ग म्हणजे मुंबई आग्रा नॅशनल हायवे. या मार्गावरून जाताना आपल्याला कुठे ना कुठे जेवणासाठी थांबावेच लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मालेगावपासून आठ किलोमीटर अंतरावरील मुंगसे गावातील शुद्ध शाकाहारी हॉटेल ग्रँड प्रभूची माहिती घेणार आहोत. सकाळी सात ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंत नाश्ता किंवा जेवण देणाऱ्या हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये अतिशय स्वादिष्ट आणि खात्रीशीर जेवण मिळते. चला तर मग या हॉटेलमध्ये कुठले कुठले खाद्यपदार्थ मिळतात याची माहिती हॉटेल मालक भूषण मोरे यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, मी भूषण मोरे, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं हॉटेल हे सकाळी सात वाजेपासून चालू होतं. सात वाजेपासून नाश्ता जेवण मिळायला सुरुवात होते. तर नाश्त्यामध्ये सुद्धा आपल्याकडे बऱ्याच प्रकारचा नाश्ता मिळ बनवला जातो. तुम्हाला पाहिजे तो नाश्ता भेटू शकतो. साऊथ इंडियन, मिसळ, पुरी भाजी, मसाला डोसा वगैरे सगळं असेल नसेल सगळ्या प्रकारचे पराठा, सगळ्या प्रकारचा नाश्ता आपल्याकडे मिळतो. तसेच दुपारी अकरा वाजेपासून आपल्याकडे जेवण चालू होतं. तर त्या जेवणामध्ये बऱ्याच प्रकारचे डिशेस आपण बनवतो. पनीरच्या बऱ्याच प्रकारच्या डिशेस आहेत, मिक्स व्हेजिटेबलमधल्या बऱ्याच प्रकारच्या डिशेस आहेत. या सगळ्या डिशेस तर मी तुमच्यापुढे नाही ठेवू शकत, त्याच्यातल्या काही डिशेस मी आज तुमच्यापुढे ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर बघा, एक व्हेज मराठा. व्हेज मराठा ही डिश दोन प्रकारे बनवली जाते. ही ॲक्च्युली पाहायला गेलं तर ही महाराष्ट्रीयन डिश आहे, त्याच्यामुळे ही काळा मसाल्यात बनली पाहिजे. पण मग काळा मसाल्यातसुद्धा बनते आणि पंजाबी स्टाईलने सुद्धा ही डिश बनते. दोघं ग्रेव्हीमध्ये ती ती चव अतिशय सुंदर असते. त्याचप्रमाणे आपण इकडे बघायला गेलं तर पनीर पटियाला आहे आपल्यासमोर. पनीर पटियाला हा पनीरचे छोटे छोटे तुकडे, त्याच्यात काही मसाले, थोडासा कांदा असं फ्राय करून त्याचा एक रोल बनवला जातो आणि त्या रोलची ग्रेव्हीमध्ये भाजी बनवली जाते. तर त्याचीसुद्धा चव एकदम अतिशय सुंदर आहे. आणि त्याचप्रमाणे भाज्यांचा तर विषय झाला तर तंदूरमध्ये रोट्यांमध्ये सुद्धा आपल्याकडे खूप प्रकार मिळतात. नॉर्थ इंडियन स्टाईलच्या रोट्या किंवा मग आपल्या महाराष्ट्रीयन चपाती, भाकर, ज्वारीची भाकर, तंदूर रोटी. तंदूर रोटीसुद्धा आपल्याकडे गव्हाची बनते. तर अशा सगळ्या हे रोटीचे प्रकार बनवत असताना त्याच्यातले काही प्रकार मी तुमच्यापुढे ठेवलेले आहेत. हे जे आपण बघतोय हे पेशावरी नान, अमृतसरी कुलचा आणि ही मिसी रोटी. तर हा मिसी रोटी, पेशावरी नान किंवा अमृतसरी कुलचा ह्या नॉर्थ इंडिया साईडला जास्त चालतात. तर त्यासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्यासुद्धा खूप अतिशय सुंदर पद्धतीने आपण बनवतो. पेशावरी नानमध्ये जर बघायला गेलं तर हा सुद्धा थोडासा गोडसर असतो आणि त्याच्यामध्ये पनीर, चीज वगैरे, कांदा असं सगळं टाकून थोड्याफार प्रमाणात मसाला टाकून तो पेशावरी नान बनवलं जातं आणि ते थोडंसं गोडसर असतं खायला. त्याचप्रमाणे इकडे आपण अमृतसरी कुलच्याला पण सेम तसंच असतो, दोघांमध्ये थोडासा चेंज आहे, पण खाण्यासाठी हे पण गोडसरच लागणार. दोन्ही अति सुंदर, कुठल्याही भाजीसोबत जर तुम्ही खाल्लं तर त्याची चव चांगली लागणार शंभर टक्के. आणि ही आपण बघतो ही मिसी रोटी आहे. ही मिसी रोटी म्हणजे ही बेसनात बनवली जाते. बेसन, कांदा, अजवाईन आणि मीठ वगैरे असे थोड्या प्रमाणात मसाले टाकून ही मिसी रोटी बनवली जाते. मिसी रोटी बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे. तरी अमृतसरी कुलचा, पेशावरी नान, अजून बऱ्याच काही प्रकारचे ज्या रोट्या आहेत त्यासुद्धा आपण बनवतो आणि सगळ्या अतिशय सुंदर पद्धतीने बनवतो. तुम्ही सुद्धा एकदा त्याचा आस्वाद घ्यावा. त्याच्यासोबतच आपण ज्वारीची भाकरी, जे डायबिटीजवाले लोक आहेत त्यांच्यासाठी आपण ज्वारीची भाकरीसुद्धा देत असतो मागणीनुसार. बाजरीची भाकर देत असतो, गव्हाची चपाती देत असतो आणि गव्हाची तंदूर रोटी आणि मैद्याची सुद्धा तंदूर रोटी आपण देत असतो. अशा सगळ्या प्रकारच्या रोट्या, त्याच्यामुळे जे ग्राहक येत आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नसणार आहे. आणि त्याचप्रमाणे डाळीत जर बघायला गेलं आपण आपण नुसती प्लेन दाल फ्राय, दाल तडका तर देतोच, पण त्याच्यासोबत एक दाल पालक, दाल मखनी असे बरेच प्रकार डाळीत बनतात. तर आपल्यासमोर जो आहे हा दाल पालक आहे. तुरीची डाळ आणि पालक हे दोघं एकत्र शिजवून हा दाल पालक बनवला जातो. दाल पालक तसा एक युनिक डिश आहे. पूर्वीच्या काळात खूप फेमस राहायचा, पण आता तो थोडा थोडा रेअर होत चालला आहे. पण आपल्याकडे दाल पालकसुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने बनवतो. आणि तुम्हाला या सगळ्या जेवणाचा, या सगळ्या डिशेसचा जर आनंद घ्यायचा असेल तर एकदा हॉटेल ग्रँड प्रभूला अवश्य भेट द्या. हॉटेल ग्रँड प्रभूचा पत्ता तुम्हाला माहिती आहे, मालेगावपासून आठ किलोमीटर मुंगसे गावासमोर हॉटेल ग्रँड प्रभू. धन्यवाद.